महानगरपालिका निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 ड शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार सौरभ शिंदे यांच्या प्रचारार्थ एक युवा संघटनातर्फे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. हॉस्पिटल प्रकल्प, युवकांचा रोजगार आणि स्थानिक समस्या सोडवण्याचा निर्धार यावेळी त्यांनी मांडला.
कालच आम्ही आमच्या प्रचाराचा त्या ठिकाणी नारा फोडला आहे आणि काल आपण बघितलं असेल की एवढ्या मोठ्या संख्येने आमचे या ठिकाणी आपले मतदार आणि कार्यकर्ते हे त्या ठिकाणी बाहेर पडले आणि पहिल्या दिवशीच एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि युथसाठी आणि आपल्या जे काय आमचा जे पॅनल आहे त्यासाठी जे आपल्याला विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही निवडणूक लढवणार आहे. यामध्ये अनेक प्रश्न असतील, जसं आपल्या CBSE स्कूलचं जे नवी मुंबई महानगरपालिकेच्या CBSE स्कूलचं देखील एक प्रश्न त्यामध्ये आहे, कारण की आपल्या सर्वसामान्य कुटुंबातलं जे आपले मुलं असतात त्यांना देखील एक दर्जेदार शिक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि ते माफक दरात. म्हणजे त्याचं आता आपण प्रायव्हेट स्कूल्समध्ये बघितलं असेल की फीज मोठ्या प्रमाणात वाढवली गेली आहे आणि ते आमचा सामान्य वर्ग ते त्या ठिकाणी अफोर्ड नाही करू शकत, म्हणून कुठेतरी आपल्याला तो एक पर्याय द्यायचा आहे. त्याचबरोबर आत्ता इतरही जे आपले इमारत आहे या प्रभागात, तर ते काल म्हणजे आपण बघितलं असेल की एक स्पॉन्टेनियस खूप सोसायटींमध्ये त्यांनी त्या ठिकाणी आम्ही जसं गेलो त्या ठिकाणी स्वागत करताना आम्हाला सांगितलं की या ठिकाणी रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आमचा खूप त्या ठिकाणी भेडसावत आहे आणि कुठेतरी त्याच्यावरती तुम्हीच मार्ग काढू शकता. म्हणून आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी त्यांची जी त्यांचा अभ्यास हे क्लस्टर पॉलिसीवरती गेल्या 15 ते 20 वर्षाचा आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज आपल्याला नवी मुंबईसाठी देखील ती पॉलिसी या ठिकाणी जी किसननगरमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंटची पॉलिसी आहे तीच पॉलिसी इकडे देखील त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केली गेली आहे आणि त्याचा फायदा हा गोरगरीब कष्टकरी असलेल्या जे आपले या ठिकाणी कुटुंब आहे त्यांना होणार आहे. कारण की जे आता आपल्याला 180 स्क्वेअर फुटाचा रूम आहे ते आपल्याला कार्पेट 500 पर्यंत आपल्याला त्या ठिकाणी क्लस्टरच्या माध्यमातून देता येतं. म्हणून कुठेतरी तो आपल्याला जे आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे की आपल्याला एक चांगलं मोठं घर असावं, त्याचा ते त्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. अजून एक महत्वाचा विषय म्हणजे हॉस्पिटल. हॉस्पिटलचा देखील एक खूप महत्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे. कारण की आपण बघत असाल, कारण की प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये जाणं आणि तिकडे जे बिल्स हवाचा सवा म्हणजे ते दर लावतात ते खूपच म्हणजे हे अनरिझनेबल आहे आणि कुठेतरी त्याच्यावरती कुठेतरी एक वचक किंवा कोणाचं काहीतरी हे असलं पाहिजे. परंतु आम्ही जे नवी मुंबई महानगरपालिकेचं आमचं या ठिकाणी हॉस्पिटलसाठी DP मध्ये रिझर्व्ह प्लॉट्स आहे त्याच्यामध्ये आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयुक्त साहेबांना ती मागणी करणार आहोत की त्या ठिकाणी आमच्या या परिसरात जे प्लॉट ज्या हॉस्पिटलसाठी रिझर्व्ड आहे तर ते हॉस्पिटल हे नवी मुंबई महानगरपालिकेचंच त्या ठिकाणी व्हावं आणि त्यामध्ये आपल्या जे पण जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे त्या धर्तीवरती ते त्या ठिकाणी करावं, जेणेकरून आम्हाला कुठलाही जर कुठला आजार जर हे झाला असेल तर ते आपल्याला कुठेही दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी जायची गरज नाही आहे. आणि जेवढं पण गोरगरिबांचं या ठिकाणी कल्याण होईल तेच आम्ही आमच्या सगळ्या सर्व उमेदवारांचं ध्येय आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, कारण की ही पहिल्यांदाच ही पद्धत या ठिकाणी नवी मुंबईमध्ये या ठिकाणी आली आहे आणि यामध्ये लोकांचं कन्फ्युजन होणं ते म्हणजे होणारच आहे. परंतु त्यासाठी उमेदवारांनी विशेषतः आम्ही देखील ती काळजी घेणार आहोत की प्रत्येक मतदारापर्यंत ते जे नवीन जे बॅलेट आहे त्याचं त्या ठिकाणी त्याचा यूज कसा आहे, किंवा कारण की जरी आपण एक किंवा दोन मतदान केलं तर ते संपूर्ण चार मतदान न केल्यामुळे किंवा संपूर्ण चार ऑप्शन न हे केल्यामुळे कुठेतरी ते इनव्हॅलिड म्हणून काउंट केलं जाईल. म्हणून त्याची आम्ही देखील आता जे मशीन्स आहेत, बॅलेट आहे, बॅलेट पेपर, सो ते EVM machines आहेत, त्याच्यावरती आम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचून ते त्यांना त्या त्या ठिकाणी चारही धनुष्यबाणाच्याच चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी त्यांनी मतदान करावं, हेच आवाहन आम्ही करणार आहोत.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.